समोरासमोर ठेवले होते आलेला आहे. इथं खालच्या बाजूला इथं असं न ठेवता हे हा कोपरा बाहेरच्या बाजूला दिसत असेल अगदी जे मार छान असा हा पफ आलेला आहे. एवढं कापड मी कट केलेलं बघा, असं छान असा हा गोलाकार शेप इथून आपली छान असं हे आपलं बरोबर मॅच झालेलं आहे. फायनल लुक तुम्हाला दाखवते. छान, खूप छान असा हा प्रिन्सेसचा फ्रिलची डिझाईन केलेली आहे. फिटिंगही अगदी परफेक्ट आलेली आहे. इथं जर तुम्ही बघणार तर दोनही शिलाई बरोबर इथं मॅच झालेली.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. मागील व्हिडिओमध्ये आपण बेचाळीस साईजच्या प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग बघितली, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच ब्लाऊजची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. शिलाई संबंधीच्या काही महत्त्वाच्या खास ट्रिक्स आणि टिप्स सांगितलेल्या आहेत की जेणेकरून ती पद्धत जर तुम्ही वापरली तर त्यामुळे तुमचं संपूर्ण शिलाईमधील अंतर हे सेम येईल, कुठेही कमी जास्त येणार नाही. आणि बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न असतो किंवा मला तशा कमेंटही येत असतात की ताई प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये आय आणि हुकच्या बाजूला आपण टक्स घ्यायला पाहिजे का, तर तो घ्यायला पाहिजे तर तो का घेतला पाहिजे आणि तो जर नाही घ्यायचा आहे तर तो का नाही घ्यायचा आहे, त्याचीही कारणं या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात. आणि हो, अजून एक गोष्ट, आपल्याकडे अठ्ठावीस साईजपासून तर पन्नास साईजचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. इथे तुम्हाला ते दिसत असतील तर त्यावरून तुम्ही अगदी पाच मिनिटात परफेक्ट अशी ब्लाऊजची कटिंग करू शकतात. आणि खूप साऱ्या मैत्रिणींच्या अशा कमेंटही आलेल्या आहेत की ताई आमचे ब्लाऊज छान बसले, कोणी फोटोही शेअर केलेले आहेत. तर तुम्हाला देखील असे ब्लाऊजचे पेपर पॅटर्न तयार पेपर पॅटर्न मागवायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि नक्कीच या संधीचा फायदा घ्या.
बेचाळीस साईजच्या प्रिन्सेस ब्लाऊजची आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण शिलाई बघणार आहोत. तर याचा कटिंगचा व्हिडिओ ज्या मैत्रिणींनी बघितला नसेल त्यांनी आधी कटिंगचा व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर बघा, इथे हे दोनही पार्ट प्रिन्सेसचे असे समोरासमोर ठेवले आणि अगदी काठाने मी शिलाई देऊन जे एक्स्ट्राचं कापड आहे ना ते कट करून घेतलेलं आहे. आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडतो ना, सेम तीच पद्धत वापरली. त्यानंतर मी इथं चेक करून बघितलं तर दोनही पार्ट अगदी बरोबर आलेले आहेत. तसंच हा जो प्रिन्सेसचा समोरचा पार्ट आहे ना तो सुद्धा मी इथं जोडून घेतलेला आहे अस्तर आणि प्रिन्सेसचा पार्ट. त्यानंतर हा पाठीमागचा भाग संपूर्ण तयार करून घेतला, टक्स घेतले, त्यानंतर कमरेची पट्टी जोडून घेतली अगदी नेहमीप्रमाणे आणि बाहीला इथं फ्रिल लावलेली आहे, इनविजिबल फ्रिल आहे, आतूनही त्याची शिलाई दिसत नाही. तर याचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तो तुम्ही बघा, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. प्रिन्सेसचे हे दोनही पार्ट आता बघा आपण शिलाई करून घेऊया. शिलाई करत असताना असे ते शिलाई करायचे नाही, त्यामुळे काय होतं गॅप तयार होतो. हा जो पार्ट आहे ना त्याचा जो कोना आहे ना मी पुढच्या बाजूला घेतलेला आहे बघा, तो पुढच्या बाजूला घ्यायचा आणि जी मार्किंग केलेली आहे ना अगदी त्यावरूनच आपल्याला शिलाई करायची आहे. आणि ही मार्किंग कशी केली याची ट्रिकही मी कटिंगच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तिथं तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा इथं गोल जेव्हा थोडीशी गोलाई येते ना त्यावेळेला थोडासा दाब उचलून घेतला तरीसुद्धा चालतो आणि जे मार्किंग केलेलं आहे अगदी त्यावरूनच इथं शिलाई करून घेतली. बघा कुठेही कमी जास्त कापड झालेलं नाही आणि जी मार्किंग आहे ना त्यावर शिलाई केलेली आहे. बघा किती छान असा हा पफ आलेला आहे. तर आता यावरूनच लक्षात येतं की हा ब्लाऊज आपल्याला परफेक्ट बसणार आहे. आणि बघा हे जे एवढं अंतर कोपऱ्याचं जास्त होतं ना पुढचा कोपरा कोना, तर तो मी कट करून घेतला. बघा एवढं अंतर हे कट केलेलं आहे आणि ही आर्महोलची गोलाई इथं व्यवस्थित दिसत आहे. इथं थोडंसं कापड मला एक्स्ट्रा वाटत आहे ते मी कट करून घेतलं. छान अशी ही आर्महोलची गोलाई आली ही पुढील भागाची. त्यानंतर लगेचच आय हुकच्या पट्ट्या जोडून घेऊया. ह्या बाजूला हुकची पट्टी येत असते, ती थोडीशी पुढच्या बाजूने फोल्ड करून घेतली. त्यानंतर शिलाई करून दाबटीप दिली आणि पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करून घेऊन त्यानंतर इथं काठाने एक शिलाई द्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने हे पुढच्या बाजूला जे एक्स्ट्रा कापड दिसत आहे ना ते आता आपण कट करून घेऊया. त्यानंतर हा जो पाठीमागचा भाग आहे ना तो एकमेकांवर ठेवला आणि लगेचच पुढील भागही मी त्यावर ठेवला, तर ते बरोबर येतं का आता आपण चेक करूया. बघा अशा पद्धतीने मी हे इथं चेक केलं तर इथं पुढील भाग हा थोडासा जास्त येत आहे. तर तो का आला, कारण बघा पाठीमागचा जो भाग आहे ना त्याची त्याला आपण कमरेची पट्टी जोडलेली आहे आणि पुढील भागाची कमरेची पट्टी जोडायची बाकी आहे, ती जोडल्यानंतर दोनही पार्ट आपले इक्वल होऊन जातील. त्यानंतर हा जो दुसरा पार्ट आहे प्रिन्सेसचा पुढील भागाचा तो सुद्धा सेम ह्याच पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायचा आहे. जे मार्किंग आहे त्यावरून आपल्याला इथं शिलाई द्यायची आहे आणि जिथं गोलाकार भाग येतो तिथं आपण दाब थोडासा उचलून घेतला तरीसुद्धा चालतो. आता बघा इथं सुद्धा कोपरा म्हणजे कोना बाहेर निघालेला आहे आणि तो तसा निघालाच पाहिजे तरच आपला ब्लाऊज छान व्यवस्थित बसतो.
कुठेही कमी जास्त पडत नाही. आणि बघा हे जे एवढं कापड मी कट केलेलं आहे. इथे बघा प्रिन्सेसचा किती छान असा हा पफ आलेला आहे आणि खालच्या बाजूला आपली योगपट्टी असते ना तिथे बरोबर प्लेन आलं आहे आणि जिथं आपल्या शरीराचा उंचवटा असतो तिथेच बरोबर प्रिन्सेसचा हा पफ क्रिएट झालेला आहे. आता बघा बऱ्याच जणींचे कमेंट असतात, प्रश्न असतात की ताई प्रिन्सेसमध्ये हा आडवा टक्स घ्यायचा का? तर बघा जर घ्यायचा असला तर तो आडवा टक्स आपल्याला इथं मध्यभागी घ्यायचा असतो. मी हे मार्किंग कुठे केलेलं आहे, जिथे आपली आडव्या टक्सची म्हणजे आपण रुंदी घेत असतो ना तिथे, आणि त्यानंतर हा अर्धा इंचाचा टक्स घेतला तर तो असा आपण इथं शिलाई करू शकतो. पण बऱ्याच जणांना ती वरच्या बाजूने शिलाई दिसते म्हणून तो टक्स घेतलेला नाही, कारण माझ्या ह्या कस्टमरला ती वरून दिसलेली शिलाई पसंत नाही आणि म्हणून आणि म्हणजे नाही घेतला तरीसुद्धा चालतो तो टक्स. पण ज्यांना टक्स घ्यायचाच आहे किंवा ज्यांना तर तो का घ्यायचा, तर बघा हे प्रिन्सेसचा जो शेप असतो ना हा, तर तो अजून हुबार शेप त्यांना जास्त पाहिजे असेल तर तो आडवा टक्स घ्यायचा असतो किंवा नाही घेतला तरीसुद्धा चालतो, ते ऑप्शनल आहे. आणि बघा बोलता बोलता आपली आयची पट्टी इथं तयार करून झालेली आहे, शिलाई करून झाली. त्यानंतर चेक करून घेतलं, सर्व बाजूंनी कापड व्यवस्थित आलेलं आहे. हे बघा इथं सुद्धा बरोबर एवढं कापड पुढचं जास्त आहे, कारण आपली पुढच्या बाजूची कमरेची पट्टी शिलाई करायची अजून बाकी आहे म्हणून. त्यानंतर ही कमरेची पट्टी जोडून घेत आहेत, ती पुढच्या बाजूने आपण फोल्ड करून आणि मग इथं ही दाब शिलाई द्यायची. आणि आता ही आतल्या बाजूला फोल्ड केली, कारण जेणेकरून मी तिथं हात शिलाई करू शकेल. मी कंपल्सरी कमरेच्या पट्टीला हात शिलाईच करत असते. हे बघा अशा पद्धतीने आपला हा देखील पार्ट इथं कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर दोनही शोल्डर एकमेकांवर अशा पद्धतीने ठेवायचे आणि ते शिलाई करून घ्यायची. इथं डबल शिलाई द्यायची असते. त्यानंतर बघा ही गळ्याची पट्टी इथं तिरकस पट्ट्या कट केल्या आणि त्या मी जोडून घेतलेल्या आहेत. त्या कशा जोडायच्या, काय करायचं त्याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर खूप सारे अपलोड आहेत, ते तुम्ही बघा. त्यानंतर बघा पाव इंच म्हणजेच एक दाब इतपत अंतर सोडून द्यायचं आणि इथं हळूहळू काठाकाठाने आपल्याला शिलाई करत जायची आहे. बघा पुढच्या बाजूपर्यंत आपली शिलाई झाली. त्यानंतर इथं हे नॉचेस देऊन द्यायचे आणि त्यानंतर ही जी पट्टी आहे ना, गळ्याची पट्टी आहे ना, ती आतल्या बाजूने फोल्ड करून वरच्या बाजूने एक दाब शिलाई देऊन दिली. आतील बाजूला जे एक्स्ट्रा कापड होतं ते कट करून घेतलं.
आतील कापड कट करत असताना थोडीशी काळजी घ्यायची, म्हणजे आपलं अस्तर किंवा ब्लाऊज पीस वगैरे इथं कट व्हायला नको. अशा प्रकारे प्रिन्सेसचा पुढील आणि मागील पार्ट आपला शिलाई करून झाला. आता आपण बाही जोडून घेऊया. बाहीला खालच्या बाजूला फ्रील लावलेली आहे, म्हणजे शिवलेली आहे, तर त्याचाही सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. बघा पुढील खोल शेप आहे ना, तो बरोबर आता पुढच्या बाजूला आला पाहिजे, अशा पद्धतीने बाही ठेवून घ्यायची आणि आता ती शिलाई करायची. शिलाई करत असताना सर्व ठिकाणचं अंतर सेम आलं पाहिजे आणि प्रिन्सेसची शिलाई, शोल्डरची शिलाई बरोबर मागच्या बाजूला किंवा ज्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने येते का तेही चेक करून घ्यायचं. त्यानंतर बघा आता इथं फिटिंग करून घेऊया. फिटिंग ही आपण मध्यातून करत असतो आणि ब्लाऊजला फिटिंग कशी करायची याचे सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत, ते तुम्ही बघा. बघा इथं मध्यातून मी फिटिंगची सुरुवात केली आहे. त्यामुळे काय होतं ना, जी बाहीची गोलाई असते ती एकदम परफेक्ट येत असते, म्हणजे ही शिलाई दोनही एकमेकांना मॅच होत असतात. कारण बऱ्याच मैत्रिणींना हा प्रॉब्लेम असतो की ताई आमची आर्म होलच्या तेथील बाहीची गोलाई ही खालीवरती होते. तुम्ही या पद्धतीने फिटिंग करून बघा, परफेक्ट येते आणि शिलाईसुद्धा कुठेही कमी जास्त किंवा वरती खाली होत नाही. त्यानंतर बघा सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची ही लॉक सिस्टीमची शिलाई करून घेतली. त्यानंतर कमरेचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग आणि दंड घेराच्या निम्मी असं हे मार्किंग करून घ्यायचं आपल्या मापाप्रमाणे. आणि त्यानंतर पुढच्या बाजूला आपल्याला अजून दोन शिलाई द्यायच्या आहेत, म्हणजे फिटिंगच्या तिथं मी टोटल तीन शिलाई दिलेल्या आहेत. इथं तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा मॅचिंग कलरचा धागा असल्यामुळे ते एवढं दिसून येत नाही. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा फिटिंग करून घेतलेली आहे. आणि बघा किती कमी वेळात आणि परफेक्ट छान असा हा ब्लाऊज शिलाई करून झालेला आहे. हा माझ्या मैत्रिणीचा ब्लाऊज आहे, तिला फिटिंगलाही खूप छान बसला, पण प्रत्येकजण फोटो शेअर करायला कम्फर्ट नसतं, त्यामुळे तिने मला फोटो पाठवला नाही, पण तिने मला सांगितलं की ब्लाऊज छान बसला आहे. इथे बघा मशीनचे आपण आय करणार आहोत, इथं मार्किंग करून घेतलं आणि यावरूनच मशीनचे आय केले. तो व्हिडिओ मी शूट झाला नाही माझ्याकडून. आणि बघा इथं संपूर्ण ब्लाऊज आपला छान तयार झालेला आहे, छान पफ आलेला आहे, त्याची फिनिशिंगही मस्त आलेली आहे. तुम्ही सुद्धा असंच पेपर पॅटर्नचा वापर करून अशी परफेक्ट ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई करून घेऊ शकतात. ज्या कोणी मैत्रिणींना असे प्रिन्सेसचे पॅटर्न पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.